सध्या आंब्याचा सीझन चालू आहे आणि आंब्यापासून आमरसच का तर आपण खूप वेगवेगळ्या प्रकारचे पदार्थ तयार करू शकतो. या अगोदर आपण आंबा बर्फी कशी तयार करायची ती पाहिली, तर आज आपण हा आंब्याचा शिरा कसा बनवायचा ते पाहणार आहोत. आमरसाची जी मी रेसिपी यूट्यूबवर अपलोड केली होती ती खूप सर्वांना आवडली, खूप छान छान कमेंट आल्या, त्याचबरोबर प्रचंड प्रमाणात प्रतिसादही माझ्या त्या रेसिपीला मिळाला. त्याच पद्धतीने आजच्या या रेसिपीला देखील तुमच्याकडून भरघोस प्रतिसाद मला मिळेल अशी आशा करते. हे पहा, अगदी मऊ लुसलुशीत तोंडात टाकताच विरघळणारा आपला हा मऊसूत आंब्याचा शिरा बनवून तयार झाला आहे. खूप वेगळ्या पद्धतीने आणि परफेक्ट मेजरमेंट वापरून आपण हा शिरा बनवलेला आहे. त्यामुळे तुम्ही नवशिके असाल किंवा स्वयंपाकाचा थोडाफार अनुभव जरी असलेले असाल तरी पहिल्या प्रयत्नामध्ये तुमची देखील रेसिपी अशा पद्धतीची बनवून तयार होणार आहे याची मला खात्री आहे. त्यामुळे खूप साऱ्या टिप्स आहेत, मी ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, त्यामुळे रेसिपी स्किप न करता अगदी शेवटपर्यंत नक्कीच पहा. चला तर वेळ न घालवता आंब्याचा शिरा बनवायला सुरुवात करूया. नमस्कार, मी कविता, कविताज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण मऊ लुसलुशीत तोंडात टाकताच विरघळणारा आंब्याचा शिरा तयार करणार आहोत. त्यासाठी मेजरमेंट मी किती घ्यायचं ते सांगते. त्यासाठी एक वाटी आपण बारीक रवा घेतलेला आहे. रवा घेताना बारीक घ्या. एक वाटी आंब्याचा पल्प घेतलेला आहे. एक वाटी किंवा पाऊण वाटी एवढं साजूक तूप घ्यायचं. काही ड्रायफ्रूट्स घेतलेले आहे. यामध्ये मी काजू, बदाम, मनुके, पिस्ता असे ड्रायफ्रूट्स वापरणार. सुरुवातीला आपल्याला आंब्याचा पल्प आहे तो शिजवून घ्यायचा. या ठिकाणी तुम्ही आंब्याचा पल्प करताना तो मॅश करून घेऊ शकता किंवा मिक्सरला फिरवून घेऊ शकता. या ठिकाणी मी तो चमच्याच्या साहाय्यानेच व्यवस्थित असा मॅश करून घेतलेला आहे, कारण मिक्सरमध्ये जेव्हा फिरवतो तेव्हा तो थोडासा गरम पडतो, त्यामुळे मी अशा पद्धतीने तो पल्प काढून घेतलेला. त्यानंतर आपल्याला हा पल्प अगदी चार ते पाच मिनिटांसाठी व्यवस्थित असा शिजवून घ्यायचा आहे. हे पहा, एकसारखं हलवत मी हा पल्प शिजवून घेतलेला आहे. आता ज्या वाटीच्या मापाने आपण हा आंब्याचा पल्प मोजून घेतला त्याच वाटीच्या मापाने आपल्याला एक वाटी एवढं पाणी वापरायचं आहे. या ठिकाणी सांगितलेलं प्रत्येक साहित्याचा मेजरमेंट हे अगदी परफेक्ट असं आहे, त्यामुळे कोणतंही साहित्य वापरायचं असेल तर एकाच वाटीचा वापर करा. आता जेवढा पल्प घेतला तेवढंच मी पाणी घेतलेलं आहे. आता हा पल्प या पाण्यामध्ये अगदी व्यवस्थित असा मिक्स करून द्यायचा आणि छान असे याला गरम होईपर्यंत, जोपर्यंत आपला रवा भाजून होतो तोपर्यंत अगदी कमी फ्लेमवर, लो फ्लेमवर हा पल्प जो आंब्याचा आहे तो व्यवस्थित असा शिजवून घेणार आहोत, जेणेकरून त्यामध्ये टाकलेलं पाणी देखील व्यवस्थित गरम होईल आणि आपला शिरा देखील त्यामुळे मऊसूत तयार होतो. आता लो फ्लेमवर आपण हा पल्प असाच शिजवून देणार आहोत. तोपर्यंत आपण रवा भाजून घेणार आहोत.
त्यासाठी या ठिकाणी मी पाऊण वाटी एवढं तूप घेतलेलं होतं. त्यातील पाऊण वाटीमधील अगदी थोडंसं तूप आपण जे ड्रायफ्रूट्स तळण्यासाठी ठेवणार आहोत आणि राहिलेलं सर्व तूप या ठिकाणी मी टाकलेलं आहे. साधारणतः अर्धी वाटीलाही जास्त एवढं तूप टाकलेलं आहे. तूप छान असं गरम झालं की यामध्ये आपल्याला रवा टाकायचा. रवा जर तुमचा जाड असेल तर मिक्सरमध्ये तो थोडासा दळून घ्या, जेणेकरून तो बारीक तयार होईल. तूप व्यवस्थित असं गरम झालेलं आहे. आता या स्टेजला आपण यामध्ये रवा टाकणार आहोत. तूप, रवा आणि साखर असेल किंवा पाणी असेल, आंब्याचा पल्प असेल, सर्व मोजण्यासाठी मी एकसारख्या वाटीचा वापर केलेला आहे. त्यामुळे तुमच्याकडे जर जास्त वाट्या नसतील एकसारख्या तर तुम्ही एकाच वाटीने सर्व साहित्य मोजून घ्या. त्यानंतर तुम्ही तो शिरा बनवण्यासाठी घ्या. आता हे पहा, अगदी छान असा आपल्याला हा रवा भाजून घ्यायचा. या ठिकाणी जास्तही भाजू नका किंवा जास्त कमीही भाजू नका. अगदी आठ ते नऊ मिनिटांमध्ये मीडियम फ्लेमवर व्यवस्थित असा हा रवा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. हे पहा, एकसारखा हलवत छान असा हा रवा आपला भाजून तयार होत आहे. आता तुम्ही जर कमी तुपकट तेलकट खाणं पसंत करत असाल तर या ठिकाणी पाऊण वाटी मी साजूक तूप घेतलेलं आहे. पाऊण वाटीऐवजी तुम्ही अर्धी वाटी देखील साजूक तूप घेऊ शकता. रवा एकसारखा हलवत आपल्याला व्यवस्थित असा भाजून घ्यायचा आहे. तोपर्यंत आपला दुसरा गॅसवर जो आंब्याचा पल्प शिजवण्यासाठी ठेवलेला होता तो देखील शिजून व्यवस्थित असा तयार झालेला आहे. आता आपण तो पल्प यामध्ये टाकणार आहोत. या स्टेजला आपण गॅसचा फ्लेम हा कमी केलेला आहे. रवा छान असा भाजून झालेला आहे. साधारणतः नऊ ते दहा मिनिटं मला लागलेली आहे. त्यानंतर आपला पल्प देखील छान असा शिजवून तयार झालेला आहे. तो पल्प यामध्ये ॲड करणार आहोत. आता एकाच वेळेस जर आपण पल्प यामध्ये ॲड केला तर ते आपल्या अंगावर देखील उडू शकतो, आपल्याला चटका बसू शकतो. तेव्हा अशा पद्धतीने आपण दोन वेळेस करून यामध्ये पल्प ॲड करणार आहोत. सुरुवातीला आपण आंब्याचा पल्प निम्म्या क्वांटिटीमध्ये यामध्ये टाकल्यानंतर तो व्यवस्थित असा यामध्ये ॲब्झॉर्ब झाला की राहिलेला पल्प यामध्ये आपण ॲड करणार आहोत. आता जसा जसा हा रवा शिजत जाईल तसा तसा त्याला जो आंब्याचा कलर आहे तो येणार आहे आणि अगदी छान असा हा आपला आंब्याचा शिरा दिसायला देखील खूप छान होतो, तेवढा चवीला देखील छान होतो. फक्त यासाठी आंबे घेताना अगदी छान चवीला गोड असे आंबे पाहून घ्या, जेणेकरून तयार होणारा शिरा देखील अगदी चवीला छानच तयार होतो. या ठिकाणी मी केशर आंब्यांचा यूज केलेला आहे. अगदी छान असा साधारणतः दोन आंब्याचा पल्प मी या ठिकाणी काढून घेतलेला होता. हे पहा, अगदी व्यवस्थित असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. हे मिक्स करत असताना गॅसचा फ्लेम हा मी कमी ठेवलेला आहे आणि लो फ्लेमवर व्यवस्थित असा हा मिक्स करून घेत आहे.
हे पहा, अगदी पाण्याचं मेजरमेंट या ठिकाणी परफेक्ट झालेलं आहे. आता यामध्ये आपण पाऊण वाटी साखर घेतलेली आहे. तुमच्या गोडच्या अंदाजानुसार तुम्ही हे प्रमाण कमी अधिक करू शकता. त्याचबरोबर तुमचा आंबा किती गोड आहे त्यानुसार देखील हे प्रमाण थोडंसं कमी जास्त केलं तरीही चालणार आहे. परंतु या ठिकाणी मला पाऊण वाटी हा हे मेजरमेंट अगदी परफेक्ट वाटत आहे. तुम्ही जर कमी गोड खात असाल तर तुम्ही या ठिकाणी पाऊण वाटीऐवजी अर्धी वाटी साखर वापरली तरीही चालणार आहे. हे पहा, आता मी थोडासा जास्त गोड करत आहे. त्यानंतर विलायची देखील मी या ठिकाणी टाकलेली आहे आणि विलायची आणि साखर यामध्ये अगदी व्यवस्थित अशी मिक्स करून देत आहे. या स्टेजला देखील गॅसचा फ्लेम हा कमीच ठेवलेला आहे आणि अगदी व्यवस्थित असं हलवत आपण हा शिरा तयार करून घेतो. आत्ताच आपल्या शिऱ्याला किती छान मऊसूत असा तयार झालेला आहे. जेव्हा पूर्ण तयार होईल तेव्हा किती मऊसूत होईल याचा अंदाज तर तुम्हाला आत्ताच आला असेल. हे पहा, अगदी एकसारखं हलवत छान अशी आपण ही साखर यामध्ये व्यवस्थित अशी मिक्स करून घेत आहोत. त्यानंतर आपण झाकण ठेवून हा तीन ते चार मिनिटांसाठी शिरा व्यवस्थित असा वाफवून घेणार आहोत. अगदी साखर आपली व्यवस्थित अशी मिक्स झालेली आहे. आता या स्टेजला आपल्याला गॅसचा फ्लेम हा कमीच ठेवायचा आहे. झाकण ठेवल्यानंतर आपण तोपर्यंत तुपामध्ये ड्रायफ्रूट्स तळून घेणार आहोत. ड्रायफ्रूट्ससाठी मी राहिलेलं जे तूप होतं शिल्लक ठेवलेलं ते घेतलेलं आहे. छान असं गरम करून घेतल्यानंतर यामध्ये काजू, बदाम, पिस्ता आणि मनुके या ठिकाणी यूज केले. तुमच्या आवडीप्रमाणे यामध्ये तुम्ही आणखीन काही ड्रायफ्रूट्स यामध्ये ॲड करू शकता किंवा ड्रायफ्रूट्स न वापरता देखील हा शिरा खूप छान असा तयार होतो. तुम्ही पाहू शकाल शिऱ्याला खूप छान असं तूप सुटलेलं आहे. त्याचबरोबर आपण जे ही ड्रायफ्रूट्स तळून घेतलेलं जे तूप होतं ते देखील यामध्ये ॲड केलेलं आहे. अगदी व्यवस्थित असा आपण हा मिक्स करून देणार आहोत आणि अगदी परफेक्ट असा आपला मऊसूत असा हा तोंडात टाकताच विरघळणारा आंब्याचा शिरा बनवून तयार झाला. या आंब्याच्या सीझनमध्ये अशा पद्धतीचा आंब्याचा शिरा एकदा नक्कीच बनवून पहा. त्याचबरोबर तुमचा शिरा देखील अशा पद्धतीचा तयार झाला की नाही हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. रेसिपीबाबत तुमच्या काही शंका असतील, सजेशन असतील त्या देखील तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवू शकता. त्याचबरोबर आंब्याच्या आणखीन कोणकोणत्या रेसिपीज तुम्हाला पाहायला आवडतील हे देखील तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. या अगोदर मी आंब्याची बर्फी असेल किंवा आमरस कसा तयार करायचा याची रेसिपी मी यूट्यूबवर शेअर केली आहे, ती जर तुम्ही पाहिलेली नसेल तर ती देखील माझ्या चॅनलवर पाहू शकता किंवा या व्हिडिओच्या एंड स्क्रीनला देखील मी ती व्हिडिओ देणार आहे, त्या ठिकाणी देखील पाहू शकता. रेसिपी आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. त्याचबरोबर चॅनलवर जर नवीन असाल आणि माझ्या जर रेसिपीज आवडत असतील तर यूट्यूबवर कविताज किचनला सबस्क्राईब नक्कीच करा. या व्हिडिओच्या खाली जे माझ्या चॅनलचं नाव आहे कविताज किचन, त्या चॅनलच्या नावासमोर जे सबस्क्राईब बटन आहे त्यावर क्लिक करून त्यासमोर असलेल्या घंटीच्या बटनवर क्लिक करा आणि ऑलवर क्लिक करा, जेणेकरून आठवड्यातील पाचही दिवस येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन हे तुमच्या मोबाईलवर देखील येईल आणि तुमच्या मोबाईलचीही घंटी वाजेल.
आठवड्यातून पाच दिवस, सोमवार, मंगळवार, बुधवार, शुक्रवार, शनिवार हे पाच दिवस मी नवनवीन रेसिपीज अपलोड करत असते, त्या सर्व पाहायला विसरू नका. रेसिपी आवडलीस तर कमेंट नक्कीच द्या. हे पहा, अगदी छान मऊसूत आणि तोंडात टाकताच विरघळणारा हा आपला आंब्याचा शिरा बनवून तयार झालेला आहे. अगदी छान असा दिसत आहे, वास तर खूप छान असा येत आहे आणि चवीला देखील तेवढाच छान झालेला आहे. वेळात वेळ काढून माझी रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.